मित्रांनो नमस्कार. आज फुलावर आम्ही औरवाडच्या दोघं झालोय. वीस नऊ दोन हजार पंचवीस. पाण्याची खोली प पातळी भरपूर खोल गेलेली आहे आणि आम्ही दोघंच उड्या मारण्याकरता, त्याचा आस्वाद घेण्याकरता आलेलो आहे.
हा. पाणी.
आणि पोरांनो, लवकर उठा, व्यायाम करा.
हा. यस.
लवकर उठा, व्यायाम करा. आम्ही म्हातारा होऊन सुद्धा व्यायाम करतोय आणि तुम्हाला काय झालंय?
धाड भरली
<laughs>
हा? पाणी मित्रांनो खाली गेलेलं आहे भरपूर भरपूर, म्हणजे जरा पात्राच्या लेवलला आहे पाणी.
हा औरवाडचा फुल आहे.
हा.
हा उघड- घे, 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 घे.
घेतले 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 घेतले.
हा कसं आहे?
चला
हा
थांब. चला.
कृष्णेचे वाघ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
हा. आणखी वडी.
नाद करायने हानके पडेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हा.
आई कृष्णावेणी माता, पंचगंगा माता, गुरुदेव दत्त.
आणि आलं काय?
या!
हा? हा? येऊ काय? हा बरोबर. लाईक करा, सपोर्ट करा मित्रांनो. कृष्णेचे वाघ.
आपले कृष्णाचे वाघ आहेत शिरोलकर. लाईक करा ह्यांच्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा आणि असंच भरघोस.
Yes, yes, yes. जाऊ का?
हा.
खतरनाक कृष्णे वाघ.
कृष्णाचे वाघ.